साठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्या फुले, मारो निघालावे परिते, देवदास पावती फत्ते.
खडकलाट येथे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी. खडकलाट, तालुका चिक्कोडी येथील छत्रपती शंभूराजे परिवार व ग्रामस्थांच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांची तीनशे सदुसष्टावी जयंती मोठ्या उत्साहात आणि विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जयचा जयघोष करण्यात आला. येथील मार्तंड जाधव यांच्या घराजवळ प्रारंभी मार्तंड जाधव यांनी उपस्थितांचे स्वागत केले. मयुरी जाधव, लावण्या जाधव, सुनिधी तराळ, अपूर्वा तराळ यांच्या हस्ते पाळण्याचे पूजन करून औक्षण करण्यात आले. सुमित तराळ व प्रथमेश जाधव यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. आडव्याप्पा होन्नकनवर यांच्याकडून छत्रपती संभाजी महाराजांच्या ज्योतीचे पूजन करून मशाल प्रज्वलित करण्यात आले. यानंतर सामूहिक प्रेरणामंत्र, ध्येय मंत्र, शेर शिवा का छावा था ही कविता व छत्रपती संभाजी महाराज यांचा श्लोक सादर करण्यात आले. यानंतर उपस्थितांना सुंठवडा वाटप करून छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू राष्ट्र की जय, हिंदू धर्म की जय, गो माता की जय चा प्रचंड करण्यात आला. यामुळे वातावरण भगवेमय बनले होते. यावेळी सुचित तराळ, मल्हार जाधव, सुजल माळी, स्वराज लोकरे, सार्थक नेमिष्टे, सूरज माळी, लखन यादव, भरत माळी, आप्पासाहेब माळगे यांच्यासह मराठा समाज बांधव, छत्रपती शिवशंभू परिवारातील सदस्य उपस्थित होते. मार्तंड जाधव यांनी सर्वांचे आभार मानले.
छत्रपती संभाजी महाराजांची जयंती म्हणजे वीर शिवा म्हणजे असं म्हटलं जातं, शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी, एकही शंभू राजा था, एकही शंभू राजा था. अशा शंभूराजाचे आज की चौदा मे सोळाशे सत्तावन्न साली पुरंदरगडावरती त्यांचा म्हणजे जन्म झाला आणि त्यांच्या आईचे नाव सईबाई हे होते.
तर आज त्यांचा जन्मदिवस या ठिकाणी आम्ही साजरा करीत आहे. यासाठी कनी प्रथम छत्रपती संभाजी महाराजांची जयंती अगदी शिवप्रेमी कट्टर असं म्हणायला काही हरकत नाही, असे आमचे सुमित सुनील तराळ यांनी करावं या ठिकाणी मी त्यांना आमंत्रित करतो.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय.
त्या सुमितला म्हणजे धन्यवाद देऊन तर यापुढं दे म्हणजे ज्योतीचे पूजन करायचं आहे, तर देशद्रोहाची भावना जळू दे आणि एकतेची भावना येऊ दे, अशा पद्धतीनं ज्योतीचे पूजन आमच्या होणाऱ्यावर स्वामी यांनी करावं मी असं या ठिकाणी आमंत्रित करतो.
स्वरूप
शंभूराजांचे आठवावे स्वरूप,
शंभू राजांचा आठवावा प्रताप,
शंभूराजांचा आठवावा प्रताप,
शंभू राजांचा आठवावा साक्षेप,
शंभूराजांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी
भूमंडळी शंभू राजांचे कैसे लढणे,
शंभूराजांचे कैसे लढणे,
रामा समसागराक्रमिने,
रामा समसागराक्रमिणे, शस्त्रावधी शत्रू,
शस्त्रावधी शतरू निर्धांतने कैसी असे,
निर्धांतने कैसे असे,
गोमातंकी फिरंग्या लोळवी,
गोमातंकी फिरंगा लोळी,
महाराष्ट्रीय औरंग्या झुंजवी,
महाराष्ट्रीय औरंग्या झुंजवी, सिद्धती तुरंदरवी, शंभू जाळ
सिद्धती तृण धरवी, शंभू जाळ रिपुदेक तारण झुंजारू,
त्रिपुटेक तारण झुंजारू,
लेखना ज्ञान सागरू,
लेखना ज्ञान सागरू, सरस्वती भेटाया, शिवरुद्र, श्रीमंत छत्रपती,
सरस्वती भेटाया, शिवरुद्रू श्रीमंत छत्रपती सकल सुखांचा केला त्याग,
सकल सुखांचा केला त्याग,
म्लेंछ मर्दनाचा साधला योग,
म्लेच्छ मर्दनाचा साधला योग,
स्वराज्य संवर्धनाची लगबग
स्वराज्य संवर्धनाची लगबग कैसी केली,
कैसी केली, जीवितान मानी विशेष,
जीवितान मानी विशेष,
म्हणूनच ठरला राष्ट्रपुरुष,
म्हणून ठरला राष्ट्रपुरुष,
धर्मरक्षणी नाही शेष,
धर्मरक्षणी नाही शेष, ऐसा नृप
ऐसा नुपवर शंभोतात्म्या साठवावे,
शंभू साठवावे,
हृदयी नित्य जगवावे,
हृदय नित्य जगवावे,
आयुष्यात तृणवत मानावे,
आयुष्यात घेणार सुर,
कर्तृत्वाचा जलजलंत मेरू,
कर्तृत्वाचा जलजलंत मेरू,
हिंदवी स्वराज्याचा आधारू,
हिंदवी स्वराज्याचा आधारू,
महाराष्ट्र धर्माचा अखंड निर्धारू.
महाराष्ट्र धर्माचा अखंड निर्धार.
श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज
की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय. देश धर्म पर मिटने वाला,
शेर शिवा का छावा था,
शेर शिवा का छावा था,
महापराक्रमी परम प्रतापी,
महापराक्रमी परम प्रतापी,
एक ही शंभू राजा था,
एक ही शंभू राजा था,
तेज पुंज तेजस्वी आके,
तेज पुंज तेजस्वी आके,
निकल गई पर झुका नहीं,
निकल गई पर झुका नहीं,
दृष्टि गई पर राष्ट्रोन्नति का,
दृष्टि गई पर राष्ट्रोन्नति का,
दिव्य स्वप्न तो मिटा नहीं,
दिव्य स्वप्न तो मिटा नहीं,
दोनों पैर कटे शंभू के, देह मार्ग से हटा नहीं,
देह मार्ग से हटा नहीं,
हाथ कटे तो क्या हुआ,
हाथ कटे तो क्या हुआ,
सत्कर्म कभी भी छुटा नहीं,
सत्कर्म कभी भी छुटा नहीं,
जीवा कटी खून बहाया,
जीवा कटी खून बहाया,
धर्म का सौदा किया नहीं,
धर्म का सौदा किया नहीं,
शिवाजी का ही बेटा था वह,
शिवाजी का ही बेटा था वह,
गलत राह पर चला नहीं,
गलत राह पर चला नहीं,
वर्ष तीन सौ बीत गए अब,
वर्ष तीन सौ बीत गए अब,
शंभू के बलिदान को,
शंभू के बलिदान को,
कौन जीता कौन हारा,
कौन जीता कौन हारा,
पूछ लो संसार को,
पूछ लो संसार को,
कोटि कोटि कंठ में तेरा,
कोटि कोटि कंठ में तेरा,
आज जय जयकार है,
आज जय जयकार है,
अमर शंभू तू अमर हो गया,
अमर शंभू तू अमर हो गया,
तेरी जय जयकार है,
तेरी जय जयकार है,
मातृभूमि के चरण कमल पर,
मातृभूमि के चरण कमल पर,
जीवन पुष्प चढ़ाया था,
जीवन पुष्प चढ़ाया था,
ये दूजा दुनिया में कोई,
ये दूजा दुनिया में कोई,
जैसा शंभू राजा था,
जैसा शंभू राजा था,
जैसा शंभू राजा था,
जैसा शंभू राजा था,
देश धर्म पर मिटने वाला,
देश धर्म पर मिटने वाला,
शेर शिवा का छावा था,
शेर शिवा का छावा था,
महापराक्रमी परम प्रतापी,
महापराक्रमी परम प्रतापी,
एक ही शंभू राजा था,
एक ही शंभू राजा था,
एक ही शंभू राजा था,
एक ही शंभू राजा था.
पुण्यश्लोक
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय. रूप शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधली तो योग.
राज्य साधनाची लगबग कैसी केली त्याहुनी करावे विशेष. तरी
काय लिहावे शिवरायांची आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.